हे वडे तुम्ही बघू शकता, कोणत्याही प्रकारची भाजणी न करता घरचेच तीन ते चार पदार्थ मिसळून आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे आणि त्या पिठापासून फक्त दहा मिनिटांमध्ये हे असे मस्त गुबगुबीत malvani vade किंवा कोंबडी वडे, कोकणी वडे तुम्ही झटपट दहा ते पंधरा मिनिटात बनवू शकता. नेहमीप्रमाणेच साधी सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही जमेल इतकी साधी. मी दाखवणार आहे त्या अचूक प्रमाणामध्ये तुम्ही जर हे वडे तयार केलेत आणि काही टिप्स वापरल्यात तर अजिबात तुमचे वडे तेलकट तयार होणार नाहीत. शिवाय प्रत्येक वडा अगदी फुग्याप्रमाणे फुगला जाईल. आणि या वड्यांचं आणखी एक वैशिष्ट्य ते म्हणजे हे जरी आपण बिना भाजणीपासून वडे बनवणार असू तरी जसे भाजणीचे malvani vade असतात अगदी त्याच वड्यांची चव या वड्यांना सुद्धा कशी येईल ह्याची साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. हे वडे कसे बनवायचे याची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.